वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गणगणपतये नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. जसं की तुम्हाला माहित आहे, लवकरच प्रत्येकाच्या घरोघरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पा आपले विराजमान होणार आहेत, वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. म्हणजेच काल जसं की सांगितलं, रूप हे एकच असणार आहे, फक्त प्रत्येकाचा कोणाचा छोटा कोणाचा मोठा अशा पद्धतीचा असणार आहे. कोणते गणपती बाप्पा आपल्या घरी आणावे, कशा पद्धतीने आणावे, जाताना काय घेऊन जावे, त्याच पद्धतीने कोणत्या चुका टाळायच्या आहेत या संबंधीचा व्हिडिओ आपण काल पाहिलेला आहे. त्याच पद्धतीने आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पा घरात आल्यानंतर आपण कोणते असे नियम आहेत ते नियम आवर्जून पाळलेच गेले पाहिजेत आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडून. कारण काय होतं माहितीये का, कधी कधी आपण गणपती बाप्पांना आणतो, तो उत्साह तो आनंद आपल्या मनामध्ये असतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त देखील आपल्या मनामध्ये आपल्या घरामध्ये कळत किंवा न कळत आपल्याकडून या चुका घडत असतात, या नियमांचं उल्लंघन होत असतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असून देखील सतत आपल्या घरामध्ये चिडचिड होते, भांडणं होतात. त्याच पद्धतीने घरामध्ये आपल्याला प्रसन्न वातावरण वाटत नाही गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असतील तरी देखील. असं तुम्ही देखील अनुभवलं असेल. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान आहेत तरी देखील आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटत नाहीये, आपल्या घरामध्ये आपल्याला येऊ वाटत नाहीये. गणपती बाप्पा येण्या अगोदर जे वातावरण घरामध्ये होतं ते गणपती बाप्पा आल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला वाटत नाही, चिडचिड होते. बघा, कुठेतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश केलेला असतो, पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह वाइब्स कुठेतरी कमी झालेले असतात, आपली चिडचिड होत असते, भांडणं होत असतात. यावेळेस एकच नियम लागू होतो, तो म्हणजे शांत राहणे. कुठेतरी बाप्पा देखील आपली परीक्षा बघत असतात की मी आल्यानंतर माझे कशा पद्धतीने स्वागत करतात, माझं कशा पद्धतीने माझी सेवा करतात, भक्त माझ्यासोबत कसे आहेत, मी घरात आहे तर भक्तांचा स्वभाव घरामध्ये वावरण्याचा कशा प्रकारे वावरतायत, प्रत्येकाशी कसे बोलतायत, कसे वागतायत, हे देखील आपले बाप्पा बघत असतात. त्यामुळे घरामध्ये बाप्पा आल्यानंतर या नियमांचं कडकडीत पालन तुमच्याकडून झालंच गेलं पाहिजे. चुकूनही या चुका तुमच्याकडून करून घेऊ नका, स्वतःच्या हातावरून स्वतःच्या पायावरती कुऱ्हाडी मारून घेऊ नका. बाप्पा आल्यानंतर आवर्जून हे नियम पाळायचे आहेत तुम्हाला नक्कीच. कारण बघा, बाप्पा आले की आपण कधी कधी होतं, एखादी विशिष्ट व्यक्ती असते आपल्या घरामध्ये आणि तिचं तुमचं कधी पटत नसतं, कायम छत्तीसचा आकडा असतो आणि आता जरा शांत आहात तुम्ही, पण बाप्पा आल्यानंतर काही कारणास्तव तुमच्यात परत वाद सुरू होतो, परत गौराई येतात, गौराईच्या वेळेस देखील काही कारणास्तव वाद सुरू होतो. अशा वेळेस त्या व्यक्तीच्या तोंडाला लागू नका. कधी कधी असं होतं की आपला संयम तुटून जातो आणि आपल्या आपल्याला आपल्या रागावरती किंवा आपल्या तोंडावरती आपला ताबा राहत नाही आणि अशा वेळेस आपण पूर्णपणे फुटून जातो आणि आपला राग द्वेष सगळं काही आपल्या मनातून आपल्या तोंडातून सगळं काही बाहेर पडत असतं.
तर अशा वेळेस एकच गोष्ट सांगेन, तुम्ही आवर्जून कितीही तुम्हाला राग येऊ द्या, कितीही तुम्हाला तुमचा असं वाटू द्या आता काय करून काय नको, असं कधी कधी होतं बघा, इतकी चिडचिड आपली होत असते. शांत राहायचं, मनावरती आपला हात ठेवायचं, फक्त गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया एवढंच करायचं, एवढंच बोलायचं आणि शांत मन करायचं. कितीही राग आला त्या व्यक्तीचा तरी देखील त्याच्या नादाला लागायचं नाही, कारण बघा या शब्दाला शब्द दिल्याने वाढतात, ते भांडण वाढत जातं, टोकाला जातं आणि शेवटी ते तुटूनच जातं. त्यापेक्षा बाप्पा आपल्या घरामध्ये असताना चुकून देखील आपल्या घरामध्ये वाद, रखरख, किरकिर होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. कोणासाठी अपशब्द काढायचे नाहीत, कोणासाठी वाईट बोलायचं नाही या काळामध्ये, एवढे एक आपल्या घरामध्ये. नाही तर तुम्ही बाप्पाची सेवा करताय, त्यांच्या आगमनाची एवढी त्यांची तयारी केलेली आहे, तुम्ही एवढी सुंदर तयारी करून देखील तुम्ही बाप्पाच्या आगमन घरामध्ये झालेलं आहे आणि एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल तुम्ही द्वेष मनामध्ये घेऊन बसला आहात. बघा, तुमच्या मनामध्ये द्वेष आहे अर्थात मला मान्य आहे, पण त्या व्यक्तीबद्दल तो घरात आहे ना व्यक्ती, काही देखील शांत राहायचं, किती जरी राग आला तर शांत राहायचं, कोणाबद्दल अपशब्द काढू नका, कोणाचा द्वेष करू नका. किंवा त्याच पद्धतीने पुरुषांनी देखील कोणत्याही स्त्रीचा अपमान होईल अशा पद्धतीने वागायचं नाही, कारण स्त्री आपल्या घरातील जी करती स्त्री आहे तिचा जर तुम्ही अपमान करत असाल, जी आपल्या घरची लक्ष्मी आहे तिचा अपमान करत असाल तर तुमचं जर पुढचं भविष्य काय आहे याचा विचार करा. कारण तुम्ही आज अपमान कराल, उद्या त्याचे भोग तुम्हाला भोगायला येतील. आणि बघा, स्त्री कधीच कोणाचं वाईट चितत नाही, पण अशा देखील महिला आहेत ज्या कंट्रोल करत नाहीत आणि पुढच्याला अपशब्द बोलून मोकळ्या होतात. पण सगळ्यांना, माझ्या ताईंना, माझ्या दादांना, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की काही होऊ द्या, भांडण, तंटा, किरकिर, रखरख बाप्पा पर्यंत आपल्या घरामध्ये आहे. दहा दिवसाचे असो, पाच दिवसाचे असो किंवा सात दिवसाचे असो, आपल्या घरामध्ये शांतता राहील, वाद होणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याच पद्धतीने एखादी शेजारची व्यक्ती असेल, तिच्याशी आपलं कधी पटत नाही, तिच्याशी देखील आपल्याला छत्तीचा आकडा आहे, तरी देखील तिच्या नादाला लागायचं नाही, तिच्याकडे बघाय बघायला जाऊ नका. तुम्ही तुमचा वाद होते ना, ती समोर आली तुमची चिडचिड होते ना, तुम्ही जाऊ नका ना, तुम्ही तिच्यावरती तिच्याकडे जाऊ नका, तिच्यावर दुर्लक्ष करा. आणि त्याच पद्धतीने कोणत्याही स्त्रीसाठी किंवा कोणत्याही पुरुषासाठी कोणाविषयी विद्वेष आणि अपशब्द वापरू नका, कोणाचा अपमान होईल असं वागू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. दहा दिवस गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये विराजमान आहे तर दहा दिवस कशी शांतता राहील, दहा दिवस आरती करताना मन प्रसन्न ठेवायचं आहे, कोणाबद्दल राग द्वेष मनात ठेवायचा नाही. बाप्पाला आवर्जून नैवेद्य व्यवस्थित दाखवायचा आहे, रोजच्या रोज फुलं आहार वगैरे व्यवस्थित बाप्पाचा बदलायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, गणपती बाप्पाची एकदा प्राणप्रतिष्ठा झाली की हे सगळे नियम तुम्हाला लागू चालू चालू होतात. कधी कधी असं होतं की बाप्पा घरामध्ये आहेत आणि मासिक पिरियड्स येतात, म्हणजे पाळी येते, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, घरामध्ये अजून भरपूर लोक आहेत, फक्त बाप्पा जवळ जायचं नाही आणि शिवता शिवत नाही होणार याची काळजी आपल्याला जितकी जास्त होईल तितकी जास्त घ्यायची आहे. आणि अधूनमधून तुम्ही सकाळ संध्याकाळ थोडं थोडं गोमूत्र शिंपडत राहायचं आहे, म्हणजे कसं घर जास्त अपवित्र, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येणार नाही, अपवित्रता अपवित्र होणार नाही, पवित्र आपलं घर आहे. यासाठी आपल्याला अर्थात मासिक पिरियड्स हे काही अपवित्र नाहीयेत किंवा घाण नाहीये, ते एक प्रकारे ते बाईचं बाई पण आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. तरी देखील आपल्या घरामध्ये आपण पॉझिटिव्हिटी कसं ठेवले याची दक्षता घ्यायची. यासाठी दोन दिवसातून दोन वेळा कमीत कमी गोमूत्र शिंपडत राहायचं आहे. शिवता शिवत होणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा, ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन आपल्या घरात झालंच गेलं पाहिजे. ब्रह्मचर्य दहा दिवसाचा गणपती बाप्पा आहेत ना, तर दहा दिवस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. आता ब्रह्मचर्य म्हणजे स्त्री व पुरुषामध्ये कोणतेही संबंध ठेवता कामा नये, यासाठी ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही आवर्जून करायचं आहे. या काही छोटे छोटे नियम आहेत ते तुम्हाला लागू होतात आणि ते तुम्हाला लागू करायचे आहेत. अर्थात श्रावण सुरू आहे, श्रावण श्रावण संपला आहे, पण आता गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पा ज्यावेळेस विराजमान होतात त्यावेळेस कोणी मांसाहार करत नाही. अर्थात ते तर सांग सांगण्याची गोष्टच नाहीये की मांसाहार कोणी करू नका, पण अशी एखादी व्यक्ती घरात आडमोडी असते, पेनारी असते, व्यसनी व्यसनी असते, ती काही केल्या कोणाचं ऐकत नसते. तर अशा वेळेस फक्त दहा दिवस गणपती बाप्पा घरात असताना अं त्यांच्या पण नादाला लागू नका, त्यांनाही खाऊ देऊ नका. अर्थात कोणी खात नाही, बाप्पा आपले असे आहेत की प्रत्येकाला मन मोहून प्रत्येकाचं मन मोहून टाकतात, त्यामुळे कोणी असं करणार तर नाही, तरी देखील माझं सांगण्याचं काम आहे ते मी करत आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहेत. बाप्पाचे कोणत्याही प्रकारे अपमान होईल, बाप्पाचा अपमान होईल अशा पद्धतीने देखील वागायचं नाही. आणि ज्यावेळेस गौरी गणपती घरामध्ये असतात, गौराई आपल्या घरामध्ये येतात, त्या लक्ष्मीच्या पावलांनी सोन्याच्या पावलांनी येत असतात. अशा वेळेस देखील कोणत्याही स्त्रीचा अपमान होईल किंवा आपल्या घरामध्ये चिडचिड रखरख होईल याची हे होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं, पण हेच खूप महत्वाचं आहे. याच चुका आपल्याकडून दरवर्षी घडतात आणि या चुकांमुळेच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असताना देखील आपल्याला पॉझिटिव्ह वाटत नाही, आपल्या घरामध्ये आपल्याला सतत येऊ वाटत नाही, चिडचिड सतत रखरख वाटत असते. नक्कीच नक्कीच हे नियम नक्कीच पाळा. बाप्पाची कृपा जर तुम्हाला हवी असेल तर नक्कीच हे नियम शंभर टक्के पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडून कोणतीच चूक होणार नाही. आणि एखादा विशिष्ट व्यक्ती असा असतो, काही केल्याने तो ऐकत नसतो, त्याचं तोंडच बंद होत नसतं. अशा व्यक्तीच्या तोंडाला लागायचंच नाही, शब्दाला शब्द द्यायचाच नाही. काय वाजवायचं ते वाजव, मी शांत बसणार, माझे बाप्पा माझ्या घरामध्ये आहेत आणि माझ्या बाप्पाचं स्वागत, माझ्या बाप्पाची सेवा मी स्वतः करणार आहे, असा मनाशी निर्धार करायचा आणि आपल्या बाप्पाची सेवा करत राहायचं. त्यामुळे नक्कीच हे नियम पाळण्याचा पूर्णपणे शुद्ध अंतःकरणापासून प्रयत्न करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण नक्कीच होतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.